हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, माझ्या व मैत्रिणीचे मनापासून ताईंना खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे बुधवारचा. तर तुम्ही म्हणता ताई लेट का व्हिडिओ अपलोड केला, तर अगोदरचे जे व्हिडिओ होते तेच मी अपलोड केले. मग हा जो बुधवारी बनवला होता तो तसाच राहिला ताईंनो. जसं की कालचा व्हिडिओ जो झाला तसाच उशीर झाला, त्यासाठी क्षमा असावी. तर बुधवारचा व्हिडिओ आहे, तुम्हाला गुरुवारी यायला पाहिजे होता, पण लेट येत आहे. म्हणजेच आज रविवार आहे, तर रविवारी एडिटिंग करत आहे व्हिडिओला. या रविवारी आज तुम्हाला व्हिडिओ येत आहे. तर मस्त असा बुधवारी ना बाहेर पाऊस पडत होता आणि मस्त असा कढीचा बेत केला होता. म्हणले चला आता दही होतं फ्रीजमध्ये, दही बघितलं का मस्त असं काहीतरी आपल्याला वेगळं सुचत असतं. मग मी कढीचा मस्त असा बेत केला होता, कढी पकोडे आणि मस्त असे भजे जे केले होते, पकोडे म्हणजेच कढीत टाकण्यासाठी ते थोडेसे जास्तच केले होते आणि पीठ तेवढंच होतं संपलं, म्हणजे अजूनच भजे करायचे होते पण पीठ तेवढंच संपलं होतं. मग इथून जर पीठ आणलं, सुट्टं पीठ आणलं तर ते ना मिक्स असतं. लास्ट टाईम आणलं होतं मी, बघा तुम्हाला सांगितलं, भजे अजिबात व्यवस्थित झाले नव्हते. मग ते पकोड्यातलंच पीठ आणलेलं परवडतं फॉर्च्यूनचं. रेड असं सुट्टं पीठ आणलं ना मग त्याच्यामध्ये ना मिक्स असतं. मला असं वाटतं ह्याचं पीठ मैदा वगैरे मिक्स असतो चण्याच्या पिठामध्ये. मग मी सुट्टं पीठ सहसा आणतच नाही. तर इथं बघा पहिले ना मी चमच्यानेच टाकले आणि प्लेन भजे नाही केले आहेत, कांदा वगैरे पण टाकला, थोडी कस्तुरी मेथी टाकली, कोथिंबीर नाही टाकली, कस्तुरी मेथी टाकली, एक बारीक कापून कांदा टाकला. तर छान झाले होते भजे, एकदम मस्त झाले होते. कढीमध्ये पण टाकले आणि असे आम्ही गरम गरम खाल्ले पण सगळ्यांनी थोडे थोडे, कारण की भजेच खूप छान आणि टेस्टी झाले होते. थोडं काही पण आपण केलं का ते छान होतं आणि टेस्टी होत असतं. तर आम्ही खाल्ले पण आणि अर्धे भजे कढीमध्ये पण टाकले, तेवढंच की गोल नव्हते झाले कारण ते पातळ पीठ थोडंसं झालं होतं. तर असो पण मग चवतीच होती आणि छान होते. अजून थोडंसे प्लेनपेक्षा थोडे वेगळे केलेत, म्हणजे कांदा वगैरे टाकून तर अजून छान लागले खाण्यासाठी. कांदा केवढा लागत होता कारण मी भरपूर असा बारीक कापला होता. आणि मस्त अशी कढी केली होती, पकोडा कढी केली होती, भात केला होता, बटाट्याची भाजी केली होती, मस्त असा बेत केला होता. तर इथं बघू शकताय मी भजे तळत आहे. मस्त अशी लाल रंगावरती तळून घेतले होते. व्हिडिओ आवडतात की नाही ताईने ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि हे बघू शकता किती मस्त असे छोटे छोटेच भजे झाले होते, पण खूप छान झाले होते, खूप मस्त झाले होते. असं वाटत होतं अजून करायला पाहिजे होते, पण पीठ संपलं होतं, त्याच्यामुळे मी जेवढं पीठ होतं तेवढ्याचेच केले होते भजे. आणि बाहेर पाऊस पडत होता, त्याच्यामुळं ना थोडंसं वेगळं आपल्याला खाऊशी मन होतं, पाऊस वगैरे पडत असल्याने भजे वगैरे असे छान लागतात, तर मी म्हणूनच बेत केला होता. आणि इथं कढीला आता फोडणी द्यायची आहे.
तर इथे बघू शकता, कढीला फोडणी दिलेली आहे. मस्त अशी राई, तेलामध्ये राई घातले, कढीपत्ता घातले, छान असे लसूण आणि मिरची मी आज आहे ना कापूनच घातलेले, लसूण चेचून घातले आणि मिरच्या कापून घातल्यात. दरवेळेस करते ना तर मी थोडं वाटून करते, लसूण मिरची वाटून करते, तर आज कापूनच केले होते, पण टेस्ट तीच असते. आणि थोडीशी ना आंबट, म्हणजे जी आंबट दह्याची जी चव असते ती मिक्स एक हे होण्यासाठी त्यासाठी थोडीशी मी चिमूटभर टाकली होती साखर. कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू अशाच एका.